नमस्कार मित्रांनो, मी संदीप राऊत. एक आदिवासी नेतृत्व एक कर्नाटकाला आपल्याला भेटलेले आहेत आणि ती तलासरी तालुक्यात आलेले आहेत. तर त्यांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे, कारण का त्यांनी असे असे कार्य आदिवासी समाजासाठी केलेले आहे हे सांगू शकत नाही. आणि आज योगायोगाने त्यांची आम्हाला भेट झालेली आहे आणि हे पूर्ण त्यांची टीम, पूर्ण टीम म्हणजे योग्यरित्या कसं काम करावं, तर समाजासाठी कसं काम करावं हे यांचं ज्वलंत उदाहरण आहे. आणि ह्याच व्यक्तींनी ख्रिश्चन विषयी किंवा इतर समाज कुठेतरी भरकटला जाऊन दुसऱ्या समाजात जातोय, यासाठी यांनी मोठं आंदोलन केलेलं आहे. आणि ती पालघर जिल्हा कलेक्टर ऑफिस इथे आंदोलन केलं होतं आणि तिथे मोठं ज्वलंत आंदोलन करून एक नवा इतिहास घडवलेला आहे. आणि अशा व्यक्तीला आज मला भेटून खूपच आनंद झालेला आहे, कारण का ह्याच व्यक्तींनी जर हे पूर्ण टीम आहे त्यांची, ह्याच व्यक्तींनी खूपच काम केलेलं आहे आणि आदिवासी समाज हा कुठेतरी जनजागृती करत आहे. आणि असं असताना आज मला त्यांची भेट झालेली आहे. खूपच मला तुम्हाला भेटून बरं वाटलेलं आहे आणि तुमच्या कार्याला माझा सलाम आहे. म्हणजे आदिवासीचा एक नेतृत्व कसा घडावा, तर हा नेतृत्व असा असावा. त्या संदर्भात आपण काय बोलणार?
माझी तर अशी इच्छा आहे की आदिवासी प्रत्येक जो तरुण आहे ह्याने नेतृत्व करावं, कार्यकर्ता बनावं. मी एक कार्यकर्ता म्हणूनच सर्वांना सांगतो, मी कुठला नेता नाही. मी जे काम करतो हे प्रत्येकाने करावं. आज समाजामध्ये धर्मांचा जो अतिरेक आहे किंवा शिरकाव आहे इतर धर्मांचा, अनेक पंथ आहे तिथे आदिवासी भोळ्या भाळ्या लोकांना फसवून जो शिरकाव करतात हा कुठेतरी थांबला पाहिजे. आदिवासी संस्कृती ही याचं जतन व्हायला पाहिजे. संस्कृती टिकली तर आदिवासी टिकेल आणि आदिवासी टिकला तर पेसा क्षेत्र, अनुसूचित क्षेत्र टिकणार आहे. आणि ह्यासाठी माझी लढाई आहे. आणि फक्त धर्मांतराचाच विषय नाही तर आदिवासी जमिनी ज्या गैर आदिवासीने जे बळकावलेल्या आहेत त्या सोडवून देणं सांगा. जसं तुम्ही मगाशी शिक्षण क्षेत्रातलं दाखवलं, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी शिक्षक नाही. तुम्ही जे दिलं, थोरात साहेबांनी मला सांगितलं की इथे शिक्षक नाहीत, तर मूलभूत सुविधांसोबत शिक्षण सर्वात गरजेचं आहे. शिक्षण आणि समाज शिक्षणामध्ये खूप प्रगती करावी. असे अनेक विषय जे आहेत, आश्रमशाळेतील शिक्षणाचे असेल की मुलींचे प्रश्न आहेत, आत्महत्यांचे प्रकार आहेत की आत्महत्या ह्या आश्रमशाळेमध्येच घडतात. कॉन्व्हेंट शाळेमध्ये एवढा कठीण अभ्यास असतो, तिथे कोणी करत नाहीत, आत्महत्या करत नाहीत, मग आश्रमशाळेतच का? असे जे विषय आहेत या विषयासाठी समाजातील जे नेतृत्व करतात त्या सर्व नेतृत्वाने एकत्र येणं गरजेचं आहे. तिथे संघटना, पक्ष बाजूला ठेवा.
तुम्ही कुठल्याही पक्षात असेल, मला त्याच्याशी काही लेनदेन नाही, पण समाज म्हणून तुम्ही जर एक येत नसतील तर आपल्या जिल्ह्यामध्ये काहीच प्रगती होणार नाही. 2014मध्ये झालेला हा पालघर जिल्हा वेगळा, की जिल्ह्यामध्ये काहीतरी वेगळं घडेल, निधी जास्तीत जास्त वापरून प्रगती होईल या हेतूने हा जिल्हा तयार झाला. परंतु जिल्हा जो होता त्याच्यापेक्षाही अत्यंत खालच्या दर्जाच्या बिकट परिस्थिती झालेली आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक साधं हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल नाही, सर्वात जास्त रेव्हेन्यू आपल्याकडून जातोय. मग याच्यासाठी आदिवासी समाजातील लोकांनी एकत्र यावं, आमचा एक छोटासा तो यासाठी प्रयत्न असतो.
आपण बघू शकता त्याचं मत, एकदम प्रांजळ मत कसं असावं तर ह्या व्यक्तींचं असावं, हे सर्वच आहे. धन्यवाद.